विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तू मूर्ती विठ्ठलाची. सर्वप्रथम आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आता मी आपल्या लाडक्या विठुरायाची पूजा करणार आहे, तर तुम्ही सर्वजण सुद्धा माझ्याबरोबर या पूजेमध्ये सहभागी व्हा. श्री विठ्ठल हे महाराष्ट्रातील एक अत्यंत पूजनीय आणि लोकप्रेमी दैवत आहे. त्याचे प्रमुख मंदिर pandharpur, जिल्हा सोलापूर येथे आहे. भक्ती चळवळीतील संतांनी श्री विठ्ठलाचे अत्यंत भावपूर्ण वर्णन केले आहे. श्री विठ्ठल हे भगवान विष्णूचे अवतार मानले जातात. एक लोकप्रिय कथा अशी आहे की भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत असताना श्री विष्णू त्याला दर्शन द्यायला आले, पण पुंडलिक सेवा सोडून उठला नाही. त्याने श्री विष्णूला विटेवर उभे राहण्यास सांगितले आणि देव तिथेच उभे राहिले. म्हणून त्यांना विठ्ठल म्हणजेच विटेवर उभा असलेला देव असे म्हणतात. श्री विठ्ठल हे वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत आहे. संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर यांसारख्या अनेक संतांनी त्यांच्या अभंगातून विठ्ठल भक्ती व्यक्त केली आहे. आषाढी एकादशी ही विठ्ठलाची प्रमुख यात्रा आहे. लाखो वारकरी दिंड्या घेऊन नाशिक, पुणे, pandharpur आदी ठिकाणाहून पायी चालत येतात. पंढरपूरची वारी हा एक अनोखा भक्तिपर्व आहे. करकटेवरी उभा विटेवरी, युगे 28 राहिला, ऐसा लावण्य रूपाचा सोहळा, आजी म्या डोळा पाहिला. तुळशीहार गळा कासे पितांबर पिवळा, वर्णिताची थोरी शेषादिक श्रमला, मकर कुंडले तळपती दोन्ही कानी, रत्नजडित मुकुट शिरावरी शोभला. बाप रखुमा देवीवरू विठ्ठलू सावळा, पंढरी ये नगरी येऊनी राहिला. श्री विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होताना मनाला एक विलक्षण शांतता लाभते. विठोबा माऊलीचा आशीर्वाद म्हणजे जीवनातल्या प्रत्येक संकटावर विजय मिळवण्याचं बळ. पंढरीनाथाच्या कृपा छायेखाली राहिलं की मार्ग सुसह्य वाटतो, अडचणी दूर होतात आणि मन श्रद्धेने भरून जातं. त्याची विटेवरची उभी मूर्ती केवळ दगड नाही, तर भक्तांचं आधारस्थान आहे. आजही लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने पावलं टाकतात, फक्त त्या विठू माऊलीच्या आशीर्वादासाठी. अशीच विठ्ठलाची कृपा सदैव आपल्या सर्वांवर राहो. जीवनात शांती, समाधान आणि श्रद्धेचा प्रकाश सदैव प्रज्वलित राहो, हीच या विठुरायाचरणी प्रार्थना. अशा या भक्तवत्सल आणि आपल्या लाडक्या विठुरायाची मी पूजा आता केलेली आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.